मोठं
हा ना, चांगला नाही ना येत. हा, डरकाळी पडल्या मग कशी काढायला होती?
त्याचा कलरच तसा आहे त्यामुळं.
आज उक्तावस्ती अंगणवाडीच्या पाठीमागे 2 दिवसापूर्वी लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जे बिबट्या जेरबंद झाला आहे. ग्रामस्थांनी 3-4 महिन्यापासून मागणी होती का या ठिकाणी बिबट्याचं दिसतोय, तर त्या संदर्भात वन विभागाकडे मागणी केल्यानंतर त्यांनी परवा दिवशी या ठिकाणी बिबट्या पिंजरा लावला आणि काल रात्री बिबट्या त्यामध्ये जेरबंद झाला आहे.
अजून आहे नाही.
परवा दिवशी रात्री आपल्या.